कोल्हापुरातल्या अधिवेशनात मुख्यमंत्री शिंदे यांनी Uddhav Thackeray ंवर कडाडून हल्लाबोल केला. पक्ष आणि चिन्ह आपल्या हाती आल्यावर 50 कोटींची मागणी करणारं पत्र आलं, आपण ते देऊन टाकलं असं मुख्यमंत्री म्हणाले आहेत.
एकदा जेव्हा Shiv sena मिळाल्यानंतर, धनुष्यबाण मिळाल्यानंतर एक पत्र आलं, एक पत्र आलं समोरून की शिवसेनाच्या खात्यातले 50 कोटी रुपये आम्हाला पाहिजेत, ते आम्हाला द्यावे. मला आशिष कुलकर्णी आणि सचिनने सांगितलं, किरणने सांगितलं. मी एका क्षणाचाही विलंब लावला नाही. मी म्हणालो, यांना बाळासाहेब नकोत, बाळासाहेबांचे विचार नकोत, यांना फक्त पैसे पाहिजे. 50 कोटी तातडीने देऊन टाका. 50 कोटी रुपये तातडीने दिले. 50 खोक्यांचा आरोप करणारे तुम्ही 50 खोके मागताना जरा जनाची नाही तर मनाची तरी काय ते वाटली पाहिजे होती. जेव्हा नक्षलांचा मला धमकी आली, मी तर कधी धमकीला घाबरत पण नाही. माझ्या आयुष्यात खूप धमक्या आल्या. दाऊद आला, छोटा शकील आला, सगळे आले, येऊन गेले. दिघे साहेब असताना देखील खूप झालं, पण धर्मवीर आनंद दिघे साहेब माझ्या पाठीशी होते, त्यामुळे कधी माझ्या केसाला बाल बाका झाला नाही. शंभूराजला IB, intelligence, CID सगळ्यांनी सांगितलं, यांना Z+ security द्या. त्यांनी मिटिंग घेतली, स्वतः खुद्द मुख्यमंत्र्यांनी पण बैठक घेतली, परंतु कारवाई शून्य. नंतर शंभूराजने मिटिंग घेतली. सकाळी किती वाजता तुम्हाला फोन आला होता? 7:45. 7:45ला तर कधीच उठताना बघितलं नाही. 7:45 वाजता फोन केला, शंभूराज तुम्ही बैठक घेतलेली आहे Z+ सिक्युरिटीची, ती देऊ नका बिलकुल. मला यांनी फोन केला, तुमची नको मला. ते म्हणाले विदाऊट अप्रुव्हल मी कागदावर काही घेत नाही, पण तुम्हाला Z+ पाठवतो. मी बोललो तुमची Z+ तुमच्याकडे राहू द्या, माझ्याकडे जे पोलीस आहेत ते पण घेऊन जा. एकनाथ शिंदे हा डरपोक नाही, हा निधड्या छातीचा बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा चेला आहे. काय तुमच्या मनामध्ये होतं की नक्षलांनी एकनाथ शिंदेची हत्या करावी, त्याचा खून करावा, काट्याने काटा निघावा, असं होतं का? अशी शंका मी सांगतो, कारण मी तुमचा अडथळा नव्हतो. तुम्ही मला अडथळा का समजत होते?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.